हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या खोबऱ्याची चटणी दाखवते. तर ती कशी करायची ती पाहूया. तर ही मी एक वाटी खोबरं, सुकं खोबरं, ड्राय खोबरं किसून घेतलं आहे. नंतर ह्या वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतले. हे तिखट तीन चमचे घेतले. तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि एक चमचा साखर. आता आपल्याला खोबरं पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे. तर एक एक चमचा फक्त तेल घालायचं आहे. मी आता गॅस चालू करते. आता मी सुकं खोबरं घालते भाजायला. मीडियम आचेवरती गुलाबी सर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं, रंग खोबऱ्याचा काळा होईल. मग लोखंडी कढईत मी भाजते. लोखंडी कढईत एकदम चांगलं भाजलं जातं. इतरही कढईत जातं, लोखंडी कढई वापरलेली चांगली. जे जे पदार्थ आपल्याला लोखंडी कढईत करता येतात ते आवर्जून केले पाहिजेत, म्हणजे ते आयर्न आपल्या पो आरोग्याला चांगलं असतं. भाजते मी आपलं आता हे भाजत आलं आहे. खमंग चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी चांगली टिकते. तर याच्यातच मी लसूण घालते, ती पण खोबऱ्याबरोबर भाजून घ्यायची आहे. हे त्याच्यातलं काय जे काय पाण्याचा अंश असतो तो कमी होतो, टेस्टला चांगली लागते. थोडं ड्राय आपला लसूण होतो त्यामुळे, भाजल्यामुळे. तर मी काढून घेते. हा बघा असा रंग आला आहे, गुलाबी लालसर. काही काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने ताटात काढून घेतलेलं आहे. आता आपण हे गार करत ठेवायचं. हे गार झाल्यानंतर चटणीची प्रोसेस पुढे चालू होईल. आता आपण हे भाजलेलं खोबरं आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता हे तीन चमचे तिखट आहे ते घालते मी, तुम्ही आवडीनुसार घाला. थोडी एक चमचा साखर, चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घातलं आहे. आता मी मिक्सरमधनं फिरवून बारीक करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे वा मिक्सरमधनं फिरवून घ्यायची, एकदम बारीक नाही करायची, जरा अशा प्रकारे जाडसर वाटून घ्या, थोडंसं जाडसर म्हणजे. हे बघा ही अशीच चटणी दिसायला पाहिजे, तेव्हा चवीला चांगली लागते. एकदम बारीक केली तर ती चटणी बरोबर लागत नाही. आपली ही चटणी झालेली आहे, मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. आणि अति जर तुम्ही चटणी फिरवून घेतली तर पूर्ण तेल सुटतं आणि त्याचा गोळा चिकट तयार होतो. त्यामुळे ही या पद्धतीनेच वाटून घ्यायची. बघा, पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला, अशी पडली पाहिजे चटणी बघा, सरसरीत झाली पाहिजे, जाडसर. आता सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मी चटणी करून दाखवली आहे. किती लाल सुंदर रंग आला आहे तो बघा. आणि ही चटणी मसाले डोसा, भाकरी, पोळी जेवताना घेऊ शकता. आणि डावीकडे काय चटपटीत असं चटणी असली की जेवण चांगलं जातं. आणि प्रवासाला तुम्ही नेऊ शकता तिखटा मिठाच्या पुऱ्या किंवा थालीपीठ किंवा चटणी भाकरी, पुऱ्यांबरोबर चटणी भाकरी कशाबरोबरही तुम्ही ही खाऊ शकता तोंडी लावणं म्हणून. आणि भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागते. नुसती चटणी तेल पोळी, चटणी तेल भाकरी अतिशय, आणि बाजूला कांदा, हे कोणाला आवडत नाही असं सहसा हो दिसत नाही. त्यामुळे तुम्ही ही दाखवल्याप्रमाणे चटणी करून बघा. आणि ही टिकाऊ चटणी आहे, साधारण दहा पंधरा दिवस तर राहते घट्ट बरणीत भरल्यावर. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे करून बघा. कारण ही का दहा पंधरा दिवस राहते, कारण मी ते खोबरं तेलावर आणि लसूण हे मी भाजून घेतलं आहे म्हणून. तर जर कच्चं लसूण असेल तर राहणार नाही आणि याची चव पण अप्रतिम लागते भाजल्यामुळे. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कॉमेंट सबस्क्राईब करा. Thank you.